मित्रांनो, अजून एक Rescue आपण करणार आहे आणि हा आताचा जो Rescue आहे तो सापाचा नाही आहे, तर हा आहे विंचूचा. तुम्ही बघू शकता इकडे चार विंचू आहेत, चार काळे विंचू, हे बघू शकताय. मित्रांनो, अजून एक Rescue आपण करणार आहे आणि हा आताचा जो Rescue आहे तो सापाचा नाही आहे, तर हा आहे विंचूचा. तुम्ही बघू शकता इकडे या लाकडाच्या होंडक्यामध्ये जवळजवळ एक दोन चार विंचू आहेत, चार काळे विंचू. ते विंचू सहसा आपल्याला वेगवेगळ्या लाईटच्या प्रकाशमध्ये निळे पण दिसतात, निळे किंवा असे जांभळे दिसतात, पण हा kala vinchu आहे आणि उष्णकटिबंध परिसरात आढळणारा हा विंचू आहे. आणि आपण आता याला कसं पकडायचं हे आता आमच्या घरी आलेले आहेत मित्रांनो विंचू, आणि यांना आता पकडून सोडायला लागणारच आहे. पण आता त्यांना कसं या दाखवतो तुम्हाला कशा प्रकारे आहेत ते विंचू. हे बघू शकताय, या साईडने एक बाहेर आली. मित्रांनो, हे जे विंचू आहेत याला african samrat असं पण म्हणतात किंवा ह्याला सम्राट विंचू असं पण म्हटलं जातं. आणि ह्या विंचूमध्ये प्रामुख्याने प्रामुख्याने इम्पेराटॉक्सिन आणि पॅन्डिनोटॉक्सिन या प्रकारचे जे विष आहेत ते ह्या विंचूमध्ये आढळतात, त्यामुळे ह्याला इंग्लिशमध्ये इम्पेरेटर असं सुद्धा म्हटलं जातं. तर मित्रांनो, आता आपण ह्याला पकडूया. आपल्याकडे बरणी आहे, पण आपण काठीच्या साहाय्याने ह्या बरणीत त्यांना भरूया आणि जंगलात नेऊन सोडूया. काठी बघायला लागेल, काठीच्या साहाय्याने आपण त्यांना काढूया बाहेर. पहिलं त्यांना बाहेर काढायला लागणार आहे, त्याशिवाय त्यांना पकडणं अवघड राहणार आहे. एक विंचू आलाय बाहेर.
ओके, एक पकडलाय, बाकीचे बघूया. तर आपण आता बाकीचे दोन खाली जाऊन बसलेत, हे बघू शकताय. असं मित्रांनो हाताकडनं खाली पडायला लागलाय. हो, आणि दुसरा पण पकडलाय. त्याचे नांगे एवढे हे आहेत ना, ते असे अटकून बसतात. दुसरे आता दोन, हा इथे एक आलाय समोर, कोकणात घेऊया त्याला पहिल्यांदा. तिसरा विंचू आहे, मला वाटतं गँग करून आहेत एका ठिकाणी. तीन पकडलेत, तर एकच राहिलाय शेवटचा, त्याला आता शोधायला पाहिजे. ते हा बघू शकता मित्रांनो कुठे जाऊन बसलाय. हा बघा आतमध्ये, अरे बापरे, याच्यातून आतमध्ये एकदम जाऊन बसलाय. आणि आता त्याला बाहेर काढायचं म्हणजे एक मिनिट, असं बाहेर तर पडायला लागलाय. अच्छा, हा बघा मित्रांनो, हा मेल आहे. कारण मित्रांनो जे मेल असतात ते साईजला मोठे असतात आणि फिमेल लहान असतात. तर आपण पकडले त्याच्यामध्ये दोन मेल, तीन मेल आहेत आणि एकच फिमेल आहे. आणि हा जो दिसतोय तो मेल आहे, बघू शकताय खेकड्यासारख्या असतात पुढची नांगे, एक प्रकारच्या खेकड्याच्या प्रजातीतलंच. अरे मारी, जा, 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 अरे, जा, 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 अरे, चमारी. तुम्ही बघू शकता कसं पकडले ना काठीला. तर नांग्यांवर असे बारीक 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 केस पण दिसतात आपल्याला. आणि हा बॅक साईडला हे इथं बघू शकताय त्याचा नांगा, हा नांगा तो डंस करतोय पूर्ण. हे जे बॅक साईडला आपल्याला दिसते इथे जिथे मी बरणी लावा लागलोय ते तो डंस तो करतोय. मित्रांनो, तो डंस असतोय तो आपल्याला चावण्यासाठी नसतोय, तर त्यांनी काहीतरी जर कीटक वगैरे खाल्ला तर त्याचं द्रव्यरूपात रूपांतरित करण्यासाठी पण ते डंस करतात त्या जीवाला, म्हणजे पचनक्रिया करण्यासाठी पण त्या डंकाचा वापर ते करतात. आणि मित्रांनो, हा जो विंचू आहे तो जास्त प्रमाणात कीटक वगैरे खातो जंगलातली. आणि ह्याचा सगळ्यात आवडीचा पदार्थ म्हणजे वाळवी. आणि एक आश्चर्याची गोष्ट म्हणजे हा जो विंचू मित्रांनो आहे तो वाळवीच्या वारुळामध्ये म्हणजे वरून खालीपर्यंत जवळजवळ सहा फूट खंदत खाली जातो वाळवी खात खात, आणि जे काही कीटक असतात ते शोधत. आणि हा याचा एक जबरदस्त स्टोरी आहे या विंचूची. सहा फूट खोंदणं म्हणजे माझ्या हाईटपेक्षा जास्त खाली जमिनीत खोंदत जाणं म्हणजे एक प्रकारची कलाच आहे. प्रत्येक जीवाला काही ना काहीतरी कला दिली. आणि हा हे जे जे पुढचे जे नांगे आहेत, जे खेकड्याला दोन मोठे असतात त्यासारखे जे आहेत, त्या नांग्याचा वापर करून ते खंदत खंदत खाली जाते. आणि वाळवीचे जे मुंग्यांचे वगैरे वाळू असतात ते माती पण तेवढी ठिसूळ असते, तरी पण एवढं सहा फूट आत खंदणं म्हणजे मानलं पाहिजे राव. तर मित्रांनो बास झाले, काठी सोडणार झालाय माझी. पकड पकड, फॅमिली खाली आहे तुझी, खाली जा.
तसं.
अरे म्हणजे माझ्या शोच्या लाकडांना त्याने घर बनवून बनवून टाकले तुम्ही. ओ बघू शकता चार इंच एकदम दाखवतो तुम्हाला. बरोबर बरोबर यायला लागला एक. मित्रांनो सोडूया यांना. आता कुठं सोडायचंय ते आपल्या घरापासून लांब, मला वाटते जंगलाच्या साईडला सोडायला लागणार आहे. चला मित्रांनो, बघू शकता वारुळ, आणि आपण त्याच्या खड्ड्याच्या जागेवर घेऊन आलोय. त्या वारुळात त्याला वाळवी शंभर टक्के मिळणार खायला. कमॉन, एक गेला. अरे एकामेकाला पकडले, वाव. मित्रांनो हे बघू शकताय त्यांच्या राज्यात आल्यावर त्याचा नांगा बघू शकताय पाठीमागचा, एवढा भयानक. मित्रांनो ह्या विंचूपेक्षा जे लाल कलरचे जे विंचू असतात छोटे, ते चावल्यानंतर भयानक दुखते, ingali म्हणतात त्याला. ह्याचा चावा सौम्य असतो एकदम, हे चावून एवढं काही दुखापत होत नाही, थोडंफार दुखेल, पण ते लाल विंचू भयानक भयानक म्हणजे भयानक दुखते चावल्यावर. हे बघू शकताय एक दोन इथं, हा एक इकडे निघालाय आणि एक एक गेला बिळात.
मित्रांनो, एकाच वेळी चार विंचूंना आपण Rescue केले, म्हणजे एकाच वेळी चार विंचू एका ठिकाणी येणं आणि त्यांना पकडून सोडणं, मला वाटतं हा असा इन्सिडन्स पहिल्यांदा झाला आहे आपल्या बाबतीत आणि दुसऱ्या कोणाच्या बाबतीतून व्हायला नसणार आहे. कारण असं रेअर असतं की एका ठिकाणी असे चार विंचू भेटणं आणि ते आपल्याला भेटलेत आणि आपण त्यांना त्यांच्या योग्य जागेवर सोडले. तर मित्रांनो, अं, असेच गावाकडील नवीन नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आणि गावाकडील कल्चर पाहण्यासाठी आपल्या Clay and Culture या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. आणि हा जर व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल आणि असेच नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी गावाकडील आपल्या Clay and Culture YouTube channel नक्की सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, कमेंट करा आणि जास्तीत जास्त लोकांना शेअर करा. चला तर मग मित्रांनो, पुन्हा भेटू अशाच एका नवीन आणि धमाकेदार व्हिडिओमध्ये.